महाभारतातील एक कथा, एक असा शाप ज्यामुळे अर्जुन बनला नपुंसक. महाभारताच्या वनवासात युधिष्ठिराला हे समजले होते की आपण आपला वनवास पूर्ण केला तरी धूर्त दुर्योधन आपल्याला हस्तिनापूरचे राज्य परत देणार नाही. त्यामुळे सर्व पांडवांनी आपले सामर्थ्य वाढवण्यासाठी विविध प्रयत्न सुरू केले. युधिष्ठिरानं अर्जुनाला इंद्राकडे शस्त्रे घेण्यासाठी जाण्यास सांगितले. अर्जुनाला ही शिव आणि पार्वतीची तपश्चर्या करून इंद्रलोकात जाण्याचे वरदान मिळाले. याच इंद्रलोकात अर्जुनाला अप्सरेने शाप दिला. इंद्रलोकात शस्त्र संपादन करण्यासाठी आलेला अर्जुन इंद्राला प्रसन्न करण्याच्या प्रयत्नात व्यस्त होता. एके दिवशी इंद्राने अर्जुनाला सांगितले की शस्त्रास्त्रांचे ज्ञान मिळवण्याबरोबरच त्यानं नृत्यही शिकलं पाहिजे. इंद्राच्या आज्ञेवरून अर्जुन नृत्यातील बारकावे जाणून घेण्यासाठी अप्सरांना नाचताना पाहू लागला. हे पाहून उर्वशी नावाच्या एका अप्सरेला अर्जुन तिच्या प्रेमात पडलाय असे वाटले. तेव्हा तिने अर्जुनाला सांगितले की मी तुझ्या सौंदर्याने आणि पुरुषत्वाने मोहित झाली आहे. तिने त्याला लग्नाची मागणी देखील घातली. उर्वशीचं बोलणं ऐकून अर्जुन मात्र आश्चर्यचकित झाला आणि निघून जाताना म्हणाला, इंद्रदेव मला माझ्या वडिलांसारखे आहेत. तुम्ही त्यांच्या वयाच्या असल्यानं तुम्ही माझ्या आईसारख्या आहात. कोणताही पुरुष आपल्या आईसारख्या स्त्रीशी असे बोलू शकत नाही. तुमची चूक झाली आहे. मी तुमच्याकडे कधीच वासनेच्या नजरेने पाहिलेले नाही.
अर्जुनाच्या तोंडून आई हा शब्द ऐकून उर्वशीला तिचा अपमान झाला असे वाटले. अर्जुनाला त्याच्या पुरुषत्वाचा अभिमान वाटत होता, त्यामुळे उर्वशीने शाप दिला की तुझं पुरुषत्व संपेल आणि तू कायमचा नपुंसक होशील. अर्जुनाने उर्वशीकडून मिळालेल्या शापाची ही गोष्ट इंद्राला सांगितली. तेव्हा इंद्र म्हणाला की उर्वशीने दिलेला शाप मी पूर्णपणे बदलू शकत नाही, पण मी तुझ्यासाठी एवढे करू शकतो की तू तुझ्या आयुष्यातील एकच वर्ष नपुंसक होशील आणि तू तुझ्या इच्छेनुसार हे वर्ष निवडू शकतोस. हा शाप तुझ्यासाठी वरदान म्हणून देखील काम करेल. एका वर्षाच्या वनवासात मत्स्य देशात राहून उर्वशीने अर्जुनाला दिलेला शाप वरदान ठरला. येथे अर्जुनाने तृतीयपंथी म्हणून वेश धारण केला आणि राजा विराटची कन्या उत्तरा हिला नृत्य आणि संगीत शिकवले. बरोबर एक वर्षानंतर अर्जुनला त्याचे हरवलेले पुरुषत्व परत मिळाले. अशा प्रकारे उर्वशीने दिलेला शाप अर्जुनाला एका वर्षापर्यंत भोगावा लागला होता. त्यात त्याला त्याच्या पुरुषत्वाचा अभिमान झाला होता, म्हणून इंद्राने त्याचीही परीक्षा घेतलेली होती. त्यानंतर आपण एक दुसरी कथा पाहणार आहोत, जी की अर्जुनाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर गंगामाता जोरजोराने हसली होती. महाभारतात महान धनुर्धर अर्जुनाच्या मृत्यूची कथा आहे. उल्लेखनीय म्हणजे अर्जुनाने एकदा नव्हे तर दोनदा मृत्यू अनुभवला आणि यामागे एक महत्त्वपूर्ण कारण आहे. मात्र अर्जुनाच्या मृत्यूने दुःखी होण्याऐवजी माता गंगा जोरजोरात हसायला लागली. अर्जुनाने त्याचा शेवट कसा केला आणि आई गंगा अशी प्रतिक्रिया का दिली?
महाभारतात प्रत्येक पात्र हा कुणाचा तरी अवतार होता आणि म्हणूनच ते इतके सामर्थ्यवान होते की सामान्य साधनांनी त्यांचा मृत्यू होऊ शकला नाही. परिणामी अनेकांच्या मृत्यूसाठी गुंतागुंतीचे डावपेच आखले गेले. त्यापैकी बहुतेक भगवान श्रीकृष्णांनी सुचवले होते, कारण त्यांनाच सर्व योद्ध्यांचे रहस्य माहीत होते. कृष्णाची उपस्थिती असूनही त्यांचा प्रिय मित्र अर्जुन एकदा मृत्यूला सामोरे गेला आणि त्यावेळी गंगामाता सर्वात आनंदित होती. असे का घडले आणि माता गंगेचे अर्जुनाशी कोणते वैर होते? महाभारतात धार्मिक युद्ध जिंकण्यासाठी विविध योद्ध्यांना मारणे महत्त्वाचे होते, ज्यापैकी एक भीष्म पितामह होता. त्यांच्या नेतृत्वाखाली कौरवांचा पराभव करणे अशक्य होते, परंतु त्यांना मिळालेल्या वरदानामुळे त्यांना मारणेही तितकेच अशक्य होते. त्यामुळे कृष्णाने एक कट रचून शिखंडीला युद्धभूमीवर आणले. नपुसक असूनही शिखंडीला भीष्मांनी स्त्री मानले होते, ज्याने स्त्रीवर आक्रमण न करण्याची शपथ घेतली होती. युद्धात शिखंडीला पाहून भीष्मांनी आपली शस्त्रे खाली ठेवली. अर्जुनाने ही संधी साधून भीष्मांवरती बाणांचा वर्षाव केला आणि त्यांना बाणांच्या शय्येवर नेले. आपल्या मुलाची ही दुर्दशा पाहून माता गंगा संतापली. तिने रणांगणावरती प्रकट होऊन अर्जुनाला शाप दिला की तो आपल्याच मुलाच्या हातून मरेल. काही काळानंतर जेव्हा अर्जुनाला त्याचाच मुलगा बब्रुवाहनाने मारला, तेव्हा माता गंगा मोठ्याने हसली. पौराणिक कथेनुसार माता गंगा हिनेच बब्रुवाहनाला रागाच्या भरात आपल्या वडिलांचा शिरच्छेद करायला लावले.
अर्जुनाच्या मृत्यूनंतर गंगामाता प्रकट झाली आणि त्याच्या मृत्यूवर मोठमोठ्याने हसली. तथापि अर्जुनाच्या पत्नींपैकी एकाने तिच्या सामर्थ्याने आणि भगवान श्रीकृष्णांच्या मदतीने अर्जुनाचे पुनर्जीवन केले आणि बब्रू वाहनाला गंगा मातेच्या भ्रमातून मुक्त केले. भगवान श्रीकृष्णाने संतप्त माता गंगा यांना देखील समजावून सांगितले की भीष्मांचा रणभूमीवरती मृत्यू धर्मरक्षणासाठी आवश्यक आहे. तेव्हाच गंगा माता शांत झाली. अशा प्रकारे ही कथा आहे की अर्जुनाच्या मृत्यूनंतर गंगा माता जोर.